नमस्कार. आजचे पंचांग रविवार 30 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया मुळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चिंता केल्याने बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होत नाहीत, पण चिंतन केल्याने चांगला मार्ग नक्कीच सापडतो. गणगण गणात बोते गजानन महाराज. स्वराज्य जननी राजमाता जिजाबाई भोसले यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. जगभरातील लोकांना लघुग्रहामुळे होणाऱ्या परिणामांबद्दल माहिती देऊन जागरूक करूया. जागतिक लघुग्रह दिन. संवादाचे महत्त्वपूर्ण साधन म्हणून उदयास आलेला सोशल मीडियाचे महत्त्व अधोरेखित करूया. जागतिक सोशल मीडिया दिन. फुल क्रांती दिन. इंग्रजी विरुद्ध लढून प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व वीर शहीदांना विनम्र अभिवादन. आंतरसंसदीय संघ IPUच्या संस्थापना दिनाच्या स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय संसदवाद दिन. Panchang, वारतिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 30 जून 2024, दिन रविवार, शक संवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:04, सूर्यास्त संध्याकाळी 7:20, चंद्रोदय जुलै 1ला 1:47 सकाळी, तर चंद्रास्त दुपारी 2:02. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी नवमी दुपारी 12:19 पर्यंत, नक्षत्र रेवती सकाळी 7:34 पर्यंत, योग अतिगंड संध्याकाळी 4:15 पर्यंत, करण गर दुपारी 12:19 पर्यंत, त्यानंतर वणीज करण दुपारी 11:21 पर्यंत. चंद्रराशी मीन सकाळी 7:34, सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:38 पासून ते 5:21 पर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12:16 पासून ते दुपारी 1:09 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:55 पासून ते दुपारी 3:48 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7:19 पासून ते 7:40 पर्यंत, अमृतकाल 1 जुलै 11:34 पासून दुपारी रात्री ते सकाळी 1:06 पर्यंत.
अशुभ काल, अशुभ समय राहू काल सकाळी 5:41 पासून तर 7:20 पर्यंत, गुलिक काल सकाळी 4:01 पासून ते 5:41 पर्यंत, यमगंड दुपारी 12:42 पासून ते दुपारी 2:22 पर्यंत, ऋतू वर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे वर्ज्य, अन्यथा कार्यात अडथळे येणार. तर एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझे जुलै महिन्याचे राशी भविष्य यावर मी एक स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे, तो मी आज लोड यामध्ये यूट्यूबवर लोड करेल अवधूत रिसर्च चॅनलवर, तर तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला महिन्याबाबत माहिती मिळेल. एवढे बोलून माझा व्हिडिओ संपतो. धन्यवाद.